आलं मग.
इल्लुमिनाती.
अरे अरे, आता जर हे माझ्या अंगावरती पडलं असतं तर मला हॉस्पिटलमध्ये जायला लागलं असतं. Guys, welcome to my another vlog. So आज आम्ही मस्ती करायला नाही, रोहिणी तू दिसत नाही. आज आम्ही मस्ती करायला नाही, बट आज आम्ही शिकायला चाललेलो आहे, जे की रोहिणी आणि प्रणवच्या क्लासला आम्ही चाललेलो आहे, ज्याच्यामध्ये ते आम्हाला शिकवणार आहेत
लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी काय ते
long term investment. So stay tuned. आता आम्ही सध्या कुठं आलोय रे?
जोशी वड्या.
जोशी वडेवालेमध्ये आलो आणि आम्ही इथं पोहे खाणार आहे. थोडंसं नाश्ता करून मग आम्ही कुठं क्लासला जाणार. आम्ही क्लासला निघालेलो आहे. सो गाईज, लिफ्ट खूप वरती होती म्हणून आम्ही चालत येतोय आणि थर्ड फ्लोअरवर क्लास आहे.
Hey guys, welcome to my channel.
चला गाईज, चला, क्लास संपलाय, घरी जाऊ आता राव.
Snacks भेटणार, समोसा. मगाच आम्ही भरपूर साऱ्या गोष्टी ऐकल्यात की हेल्दी खाल्लं पाहिजे, कारण लाईफची काळजी घेतली पाहिजे. तरी पण last time, last time.
पण त्या दिवशी हेल्थ इन्शुरन्स खाऊ
Policy, insurance policy वेगळी.
आम्ही चाललोय त्या साडीच्या दुकानात, कारण आम्हाला ते साडी घालायची आहे. आणि ही असं रुसतीच रुस नाही. खुश हो, खुश हो. हा, खुश आहे, खुश झाली, खुश झाली. हा, व्हाईट सिल्वर ब्लाऊज.
दाखव ना साडी.
गाईज, आम्हाला ही साडी आवडलेली आहे आणि आम्ही बाय करतोय.
ज्यूस प्यायचं हेल्दी. आता आपण ऐकून आलो ना, अरे
व्लॉग केलास तर म्हण.
ब्लॉग खराब होतो.
ओय, काय?
नाही टोकायचा.
आता मी बोला.
तिथं सांग, इथं मी नाही, माझं दुकान नाही.
नुसतं इरिटेट करतो, नुसतं वरडतो माझ्यावर नुसतं. हे नको बघू, हे बघ.
<laughs>
हे आपलंच सांगा काय.
नाही प्रणव, घे की राव.
नाही, आम्हाला हेच पाहिजे.
फ्रूट प्लेट म्हणले स्टार्टिंगला.
नको प्लीज प्रणव.
फ्रूट प्लेट द्या.
ऑलमोस्ट सकाळी 7 वाजता निघलो होतो, बहुतेक 11 वाजता निघलो होतो आणि आता 3 वाजून 17 मिनिटं झालेले आहेत. सो गाईज, राहुल खूप दिवसातून पहिल्यांदा आम्हाला आता सेटअपवरती बसलेला दिसलाय, त्यामुळे आम्ही त्याचा मनापासून सत्कार करणार आहे. आज आपण एक झोप काढलेली आहे आणि इथं भावेश, आशिष, इकडे या, ब्लॉगमध्ये या माझ्या. आशिष, हॅलो. आणि आज मम्मीनी सगळे शूज धुवून टाकलेत.
दे, मी व्लॉग काढतो, मला व्लॉग काढायचे.
नवीन स्टँड आलेलं आहे ऑनलाईन, मिशोवरनं मागवलेलं.
यो गाईज.
उलटा फोन असतो.
देवा.
रोहिणी का बोलते?
देवा.
इल्लुमिनाती.
थांब की, थांब की, थांब की.
अरे अरे लाजतोय का मला?
शर्मा गया, शर्मा गया, शर्मा गया, शर्मा ए हाँ।
अरे अरे
ए, शर्मा अरे बस बस भाई, बस कर.
तीन बार भाई, तीन चार चार.
अपने से शर्मा मत, अपने से सब लोग.
यो.
वो लोकल, ये ओरिजिनल है, देसी है, ये देख ले, देसी, ओरिजिनल देसी.
हा, चल चला. ही गायस, सो आता आपण दिवसभर एवढं थकून काम करून आता आपण संध्याकाळी बनवणार आहे दाल खिचडी, है ना. सो बघूया, तुम्हाला जर येत नसेल तर माझ्याकडनं शिका, मला येतं. मी पण ऑनलाईन मोबाईलवरती बघूनच करणार आहे, <laughs> मला पण येत नाही. सो सगळ्यात पहिलं काय असेल ते वॉटेवर मेकअप करून घेऊया, कारण की जेवण बनवायला सुंदर दिसणं, सुंदर दिसून जेवण बनवणं ही कला आहे. ओके, सगळ्यात पहिली प्रोसेस असणार आहे की आपण कांदा कट करायचा. जरी तुम्हाला तुमच्या आयुष्यातले प्रॉब्लेम्स कट करायचे नसतील, पण कांदा कट करायला आलाच पाहिजे, कारण जर तुम्हाला कांदा कट करता येत नाही तर तुम्हाला काहीच येत नाही. आयुष्यात मी दोनच गोष्टींसाठी रडलेली आहे, पहिलं तर कपड्यांसाठी आणि दुसरं तर कांद्यासाठी. की आपला कांदा कापून झालेला आहे. Guys, we are from middle class family. आपल्या घरातलं एक ड्रेस खराब जरी झाला असेल तर तो पुसायला काढतात. ओके, म्हणजे माझं पण स्वप्न आहे की आपण म्हणजे मी अमीर असावं, ठीक आहे, माझ्याकडे अशा खूप साऱ्या गाड्या असावं आणि मी ठरवावं की राणी आज कुठली गाडी न्यायची, मर्सडीज, ओके चला. सो आपण कुकर लावलेला आहे, ह्याच्यामध्ये आपण तांदूळ, तुरीची डाळ, जर तुम्हाला माहीत नसेल तुरीची डाळ काय असते तर म्हणजे मला पण माहीत नव्हतं, मी पण हरभरा डाळ घेऊन गेलते, जी मला नंतर कळालं की ती हरभरा डाळ पण ती जाते काय वाटेवर काय असेल तर. सो आपण लावलेलं कुकर, ह्याच्यामध्ये आपण टाकलेले तांदूळ, तुरीची डाळ. जर तुम्हाला माहीत नसेल तर मम्मीला विचारा तुरीची डाळ काय असते. तुरीची डाळ, पाणी आणि मीठ आणि हळद. सो गाईस, त्याच्या साईडला आपण एका पातील ठेवणार आहे आणि ह्याच्यामध्ये भात करणार आहे. हे फक्त वेसल देऊन फक्त शिजवणार आहे आणि भाजी वगैरे ना ती ह्यात करणार. हां, मला वाटलं मी बटन ऑन करायची विसरले. गाईज, आता जर हे माझ्या अंगावरती पडलं असतं तर मला हॉस्पिटलमध्ये जायला लागलं असतं गाईज.
मारी तू चिंगारी निकलती, पत्थर पे पत्थर मारी तू चिंगारी निकलती, पूरी आयन भाई पे मार तू पूरी गैंग निकलती, समझा क्या चाकले.
<laughs> आलं मग मग पाय.
आया बायानो करू नका कालवा ग, रडतो परशुराम पाळणा कुणी हलवा ग, रडतो परशुराम पाळणा कुणी हलवा ग, रडतो परशुराम पाळणा कुणी हलवा ग.
मग पाळणा कुणी कुणी हलवा ग.
लाईट लावा लाईट.
चला चला.
आजीला आजीला.
माझ आपण एवढं थोडं टाकणार एवढं मोठं. ओके गाईज, शेवटपर्यंत ब्लॉग बघितल्याबद्दल धन्यवाद. आता मी काम करेल आणि व्हिडिओ काढून झोपून जाईल. अजून मला 26 जानेवारीच्या ऑफरचा व्हिडिओ काढायचा आहे, ठीक आहे.